नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत? एकदा यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य चालू होते. यमाला ती अप्सरा खूप आवडली. तेव्हा नृत्य चालू असताना यमाने मध्येच तिला नृत्य थांबवले आणि यम तिला म्हणाला, हे तिलोत्तमे, तू मला खूप आवडलीस, पण म्हणून आपण माझे नृत्य थांबवून सगळ्या दरबाराचा रंगाचा बेरंग कशाला केलात? तिने रागाने विचारले. यम पुढे काही बोलणार तोच त्या अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. त्या राक्षसाच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला भडकत होत्या. त्याने हसून गडगडाट केला आणि तो म्हणाला, हे यमधर्मा, तुझे नाव अनलासूर. तू तिलोत्तमेचा नृत्य थांबवलेस म्हणून मी तुला खाऊन टाकतो. त्याचा तो कानटाळ्या बसणारा आवाज ऐकून यमधर्म घाबरला आणि पळून गेला. तो राक्षस समोर जो दिसेल ते खाऊन टाकू लागला. सर्व देव घाबरले व सैरावैरा पळू लागले. एका उडीत अनलासुराने त्यातील काही देवांचा फडशा पाडला. उरलेले देव विष्णूकडे धावले. विष्णूंनी देवांना अभय दिला. तोच राक्षस विष्णूपुढे दनादना पावले टाकत येऊन उभा राहिला. विष्णू देखील घाबरले आणि त्यांना काय करावे हे सुचेना. म्हणून त्यांनी गणपतीचे मनातल्या मनात स्मरण केले. गणपती बालकाच्या रूपाने विष्णूपुढे प्रकट झाले आणि विचारू लागले, हे विष्णू, तुम्ही माझे स्मरण का केलेत? पण विष्णूंनी काही सांगण्याच्या आतच त्या राक्षसाने आणखीन काही देवांना आपल्या पंजात पकडले. त्यातील बरेच देव आणि ऋषींनी सैरावैरा पळू लागले. काही जण आपल्या डोळ्यातून निघणाऱ्या ज्वालात होरपळून निघाले.
पण गजानन मात्र जागचा हलला नाही. तेव्हा अनलासुराने आपलाच मोर्चा गजाननाकडे वळवला. तो गजाननावर चालून गेला. त्याने गजाननाला मिळवण्यासाठी आपल्या पंजाने उचलले आणि तो गणपतीला आपल्या तोंडात टाकू लागला. सर्व देवांचा हाहाकार केला. तोच एक आश्चर्य घडले. अनलासुराच्या हातातील त्या बाल गणेशाने एकदम प्रचंड रूप धारण केले. ते रूप फार विराट होते. त्याचे डोके आभाळाला भिनले होते. पाय तळहातात रुतले होते. एका क्षणात त्याने अनलासुराला सोंडेत पकडले आणि त्याला संबंधच्या संबंध गिळून टाकले. पण प्रत्यक्ष आगीचा गोळा असलेला तो राक्षस गजाननाने गिळून टाकल्यामुळे त्याच्या सर्वांगाची आग आग होऊ लागली. इंद्राने गजाननाच्या डोक्यावर अमृत शिंपडले, पण गणपतीच्या अंगाची होणारी आग काही थंड होईना. विष्णूने आपले कमळ गणपतीस दिले. वरुणाने पावसाची मुसळधार वृष्टी केली, गजाननावर केली. पण छे, गजाननाच्या अंगाची लाही लाही होतच होती. गजाननाने आपल्या शंकराने आपल्या नागाची सावली त्याच्यावर धरली, तरी गणपतीच्या अंगाची लाही लाही होतच होती. तेव्हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी गणपतीच्या मस्तकावर ताज्या हिरवागार दुर्वा वाहिल्या. त्याबरोबर त्यांच्या अंगाची होणारी आग एकदम नाहीशी झाली.
गजानन म्हणाला, माझ्या अंगाची आग या दुर्वांनी नाहीशी झाली, म्हणून आजपासून मला दुर्वा अर्पण करणाऱ्या व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतील. ती व्यक्ती बुद्धिमान होईल. दुर्वा मला अत्यंत प्रिय आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया आवर्जून लिहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.